लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या अठरा नोव्हेंबरच्या भागामध्ये कलाला खूप त्रास होत असतो आणि तिला आता संगीता समजवत असते, हे बघ कला बाळा, या सगळ्यामध्ये तू स्वतःला त्रास करून घेऊ नको. अद्वैतराव शुद्धीवरती आलेत ना, आता होईल सगळं. यावरती कला म्हणते, आई कसं नको घेऊ, अगं त्यांनी आपल्याला म्हणजे आपलं दुकान वाचवण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घातला, एकदा नाही दोनदा घातला, आणि या सगळ्यामध्ये मला त्याला एकदा भेटू दे, एकदा भेटून त्याला आता thanks म्हणू दे, त्याशिवाय माझ्या जीवात जीव नाही येणार. यावरती संगीता म्हणते, हो बाळा, तुला भेटायचं हे खरं आहे, पण या सगळ्यामध्ये तुला ते लोक भेटून देत नाहीयेत ना, मग तू का या सगळ्याचा अट्टहास करतेस? यावरती आता इकडे कला म्हणते, आई त्यांनी मला भेटून दिलं नाही तरी सुद्धा मला भेट घ्यायचा आहे, त्यांनी भेटून दिलं नाही म्हणून परिस्थिती बदलत नाहीये ना की त्याने आपली मदत केली, आपल्या दुकानासाठी स्वतःचा जीव धोक्यात घातला, मी त्याला एकदा भेटेन, त्याच्याशी बोलेन, त्याचे आभार मानेन, त्याची माफी सुद्धा मागेन आणि त्याशिवाय मला चैन पडणार नाहीये. असं म्हणत कलाला अद्वैतला भेटण्याची ओढ लागलेली असते. काहीही झालं तरी अद्वैतला भेटल्याशिवाय ती इकडून जाण्यासाठी तयार नसते आणि काहीही झालं तरी तिला आता सरोज भेटून द्यायला तयार नसते. यावरती संगीता म्हणते, बाळा थांब, काहीतरी चमत्कार होईल आणि नक्कीच तुझी आणि अद्वैत रावांची भेट होईल. असं सगळं बोलणं चालू असताना दिनकर म्हणतो, अगं कले, पण या सगळ्यामध्ये तू बघितलंस ना, तू आता स्वतःची काळजी घे बरं, उगाच स्वतःला या सगळ्यामध्ये त्रास करून देऊ नकोस. यावरती कला म्हणते, कसं, ज्यांनी आपलं रक्षण केलं त्याच्याशी एकदा बोलून त्याचे आभार मानणं हे नाहीये का? मला खरंच खूप वाईट वाटतंय ग, त्याच्या या अवस्थेला कुठेतरी मी जबाबदार आहे, माझ्यामुळे त्याची ही अवस्था झाली, याचं मला सगळ्यात जास्त राहून राहून वाईट वाटतं. असं म्हणत कला बिचारी रडत असते. तोपर्यंत इकडे आबांची पण अवस्था खूप बिकट असते. या सगळ्यामध्ये आबांना खूप त्रास होत असतो आणि आता आबा वाट पाहत असतात ते म्हणजे अद्वैत शुद्धीवरती आलाय का, अद्वैतची तब्येत बरी आहे का या गोष्टीची. तोपर्यंत तिकडे आता रजनी येते, आबा तुम्ही काहीतरी खाऊन घ्या, खाऊन घ्या आणि त्यानंतर तुम्ही आता गोळ्या घ्या. यावरती आबा म्हणतात, नाही ग, या सगळ्यामध्ये आता ना जोपर्यंत अद्वैत ठीक आहे ही बातमी माझ्यापर्यंत येत नाही तोपर्यंत मी खाणार नाही, मी गोळ्या घेणार नाही, असं म्हणत आबा हट्टाला पेटलेले असतात आणि आता आबा काही बोलायला किंवा खायला तयार नसतात. तितक्यात तिथे सोहम येतो. सोहम आल्यावरती आबा जास्त पॅनिक होतात आणि सोहम काय झालं, कसा आहे आपला आधी, कसा आहे आपला, बोल लवकर, अद्वैत कसा आहे असं म्हटल्यावरती आता इकडे सोहम म्हणतो, आबा तुम्ही शांत व्हा. आबा म्हणतात, काय जास्त काही झालंय का त्याला? यावरती सोहम म्हणतो, नाही आबा तुम्ही शांत व्हा बरं, हे बघा अद्वैत दादा आउट ऑफ डेंजर आहे, आता तो शुद्धीवरती पण आलेला आहे. असं म्हटल्यावरती आबांच्या जीवात जीव येतो आणि काय खरंच देवी आईची कृपा झाली, या सगळ्यामध्ये अद्वैत आपला सुखरूप आहे. यावरती सोहम म्हणतो, हो आता डेंजर आउट ऑफ डेंजर आहे, त्याच्या जीवाला काही धोका नाहीये आणि तो शुद्धीवरती सुद्धा आलेला आहे आणि त्याच्यावरती व्यवस्थित उपचार सुद्धा चालू आहेत. आता आबा खूप खुश होतात आणि नक्की काय घडलं होतं रे तिकडे काय हे सगळं झालं होतं असं सोहमला डिटेलमध्ये माहिती विचारायला लागतात. यावरती रजनी म्हणते, हो सोहम, अरे काय झालं होतं तिकडे, आम्हाला तरी सांग. मग सोहम इत्यंभूत सगळी माहिती सांगायला लागतो. सोहम सांगायला लागतो, आम्ही तिकडे गेलो दोघं जण, त्यावेळेला ऑलरेडी आग लागली होती आणि आगीमध्ये कलावहिनी आत गेली होती. ज्या वेळेला कलावहिनी आत गेली त्यावेळेला अद्वैतदादा सुद्धा आत गेला. कोणीही तिला वाचवायला तयार नव्हतं आणि त्यावेळेला अद्वैतदादा तिकडे गेला आणि तिला बाहेर घेऊन आला. तिला बाहेर घेऊन आल्यावरती मग मात्र कलावहिनी बाहेर आली, पण त्यानंतर पुन्हा तो फोटो आतमध्ये राहिला अंबाबाईचा. कोणतरी म्हटलं की अंबाबाईचा फोटो आत आहे आणि कलावहिनीसाठी अंबाबाईचा फोटो आणायला अद्वैतदादा आत गेला. आत गेल्यावरती मग मात्र त्याला काही बाहेर पडता येत नाही, त्याला श्वास घ्यायला त्रास व्हायला लागला. मग कलावहिनी आतमध्ये गेली, कलावहिनी आत जाऊन अद्वैत दादाला बाहेर घेऊन आली. असं दोनदा आत गेल्यामुळे अद्वैत दादाचा श्वासोच्छ्वास थांबला. त्याला आधीच अस्थमाचा त्रास असल्यामुळे सगळं ब्लॉक झालं आणि मग त्यामुळे त्याला आता एकदम जबरदस्त अस्थमाचा अटॅक आला. त्यानंतर त्याला बाहेर नेण्यासाठी आपल्याला ॲम्ब्युलन्स पण उशिरा येणार होती. त्या ॲम्ब्युलन्सला जवळजवळ एक तास लागणार होता आणि तोपर्यंत अद्वैत दादाला तिकडे ठेवलं तर त्याची कंडिशन क्रिटिकल होणार होती. म्हणून कलावहिनीने या सगळ्यामध्ये रिक्षा काढायला सांगितली आणि रिक्षामध्ये त्याला घेऊन गेली आणि त्यामुळे वेळेत पोहोचल्यामुळे अद्वैत दादाची तब्येत सुधारली. डॉक्टरांनी सांगितलं की कलावहिनीने वेळेत आणलं ना म्हणून हे झालं, जर ॲम्ब्युलन्सची वाट पाहत तुम्ही बसला असतात ना तर कदाचित या सगळ्यामध्ये उशीर झाला असता, असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. यावरती रजनी म्हणते, खरंच अंबाबाईचीच कृपा झाली आणि कलाचं धाडसीपणा. यावरती आबा म्हणतात, खरंच आहे, आपली कला आहेच धाडशी. दोघांनी एकमेकांचा जीव वाचवला आणि दोघांनी परत एकदा सिद्ध केले की हे दोघं जण एकमेकांसाठीच बनलेले आहेत. यावरती रजनी म्हणते, आता मी देवासमोर साखर ठेवून येते, असं म्हणत रजनी देवासमोर साखर ठेवण्यासाठी निघून जाते आणि आता इकडे सोहम आणि आबा बोलायला लागतात. त्यावरती आबा म्हणतात, ज्याप्रमाणे दोघांनी एकमेकांच्या साथीने हे सगळं केलंय ना, याचप्रमाणे दोघं आता लवकरात लवकर एकत्र पण येऊ दे. हे बोलणं चालू असताना इकडे आता सरोज अद्वैतकडे येते. अद्वैतकडे आल्यावरती अद्वैत बाळा तू ठीक आहेस ना? यावरती अद्वैत म्हणतो, हो आई मी ठीक आहे आणि या सगळ्यामध्ये तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. यावरती इकडे आता सांगायला लागते आता सरोज, असं कसं रे बाळा, म्हणजे तुला काही झालं तर या सगळ्यामध्ये आम्हाला त्रास नाही का होणार? तू एक विचार कर, या सगळ्यामध्ये ज्या वेळेला आपल्या मुलाला त्रास होतो ना तेव्हा एका आईला काय वाटतं हे फक्त तीच समजू शकते, त्यामुळे तू न स्वतःची काळजी घे, असं म्हणत इकडे आता सरोज आपल्या बाळाची काळजी करत असते. त्यावेळेला अद्वैत म्हणतो, खरे? आता मात्र इकडे सरोजला राग येतो. तो म्हणायला लागतो, ती म्हणायला लागते, काय चाललंय तुझं खरे खरे?
तुला खरेची कशाला काळजी पाहिजे? यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो नाही ती कुठे आहे? यावरती आता इकडे सरोज म्हणते ती गेली, घरी गेली. यावरती अद्वैत म्हणतो काय, ती घरी गेली? यावरती सरोज म्हणते तुझं काय चाललंय, तुला का ती हवी आहे? यावरती अद्वैत म्हणतो नाही म्हणजे ती गेली सुद्धा का? सरोज म्हणते तुझं काही काम होतं का? अद्वैत म्हणतो नाही काही काम नव्हतं. आता सरोज समोर अद्वैत काय म्हणणार, पण त्याला कलाला भेटायचं असतं, कलासोबत बोलायचं असतं आणि आता कुठेतरी त्याला कलाबद्दल एक सॉफ्ट कॉर्नर निर्माण झालेला असतो आणि तो विचार करतो कशी आहे ही, या सगळ्यामध्ये आता इतकं सगळं घडलं तरी सुद्धा माझी तब्येत विचारायला किंवा माझ्याशी बोलायला मी कसा आहे, शुद्धीवरती आलोय की नाही हे बघायला ती थांबली पण नाही, ती खरंच निघून गेली. अद्वैतला जरा रागच येतो आणि तो विचार करायला लागतो अशी काय ही, ती अशीच आहे, हिला दुसऱ्याचं काही पडलेलंच नाहीये, मला हिला भेटायचंय आणि ही घरी निघून गेली. अद्वैतला भेटण्याची ओढ लागलेली असते सेम टू सेम तशीच कलाला भेटण्याची ओढ लागलेली असते हे अद्वैतला माहीत नसतं, त्यामुळे बिचारा या सगळ्यामध्ये उगाचच गैरसमज निर्माण करतो. तोपर्यंत इकडे आता सरोज बाहेर येते, बाहेर येते आणि राहुलला सांगते राहुल मी काही फॉर्मॅलिटीज पूर्ण करत आहे, मला डॉक्टरांना भेटायचं आहे, डॉक्टरांना काही गोष्टी क्लिअर करायच्या आहेत, त्या तोपर्यंत तू एक काम कर, तू या सगळ्यामध्ये अद्वैतला अद्वैतच्या जवळ जाऊन बस, अद्वैतच्या इथे जाऊन बस आणि कुणालाही अद्वैतला भेटू देऊ नकोस, कुणीही अद्वैतला भेटायला येणार नाही याची तू काळजी घे असं म्हणत सरोज आता इकडे राहुलला अद्वैतच्या बाजूला बसवते. तोपर्यंत नैना येते आणि सरोज मामी तुम्ही कोणती काळजी करू नका, या सगळ्यामध्ये मी आहे ना, मी आहे. यावरती सरोज चिडते, तू आणि तुझी बहीण यांना पाहिल्यावरती माझं डोकं फिरतं, तुम्ही दोघीही आमच्या आजूबाजूला असू नये असं वाटतं आणि त्यामुळे तू काही करायची गरज नाहीये. आणि हा तुला जर का काही करायचंच असेल तर एक काम कर, तुझ्या त्या बहिणीला माझ्या मुलापासून लांब ठेव, त्या दोघांना भेटू देऊ नको, इतकं काम तू नक्की कर असं म्हणत ती नैनाला काम सांगते, राहुलला आत पाठवते आणि ती तिकडून जायला निघते. तोपर्यंत कला आपल्या आईला बोलत असते, आई एकदा एकदा मला चांदेकरची भेट घेऊ दे. आणि नेमकं सरोज हे वाक्य ऐकते आणि खबरदार खबरदार तुला मी आधीच सांगितलंय माझ्या मुलाच्या वाटेला जाऊ नको, तू माझ्या मुलाच्या आयुष्यात आलीस आणि माझ्या मुलाच्या आयुष्याचं पार नारक नरक करून टाकलेलं आहेस आणि त्यामुळे त्यामुळे आत्ता जर का पुन्हा माझ्या मुलाच्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरी गाठ माझ्याशी आहे, कळतंय तुला असं म्हणत ती आता इकडे कलाला बडबडायला लागते. तोपर्यंत इकडे आता अद्वैत राहुलला विचारायला लागतो काय रे खरे कुठे आहे? त्यावरती राहुल सांगतो नाही ती घरी गेले. पण अद्वैतला अजूनही विश्वासच बसत नसतो, त्याला या सगळ्यामध्ये कलाची आठवण येत असते. तोपर्यंत सरोज डॉक्टरांना भेटायला निघून जाते. सरोज ज्यावेळेला डॉक्टरांना भेटायला निघून जाते तोपर्यंत इकडे आता संगीता सांगते कला तुला भेटायचं आहे ना अद्वैतरावांना, जा मी बघते तुला कोण अडवते, तू जा बरं असं म्हणत ती आता नैनाकडे पाहते आणि नैनाकडे पाहत ती कलाला सांगते मी इकडे बाहेरची परिस्थिती सांभाळते, तू आज जाऊन भेटून ये, बघू तुला कोण अडवते ते. संगीता आता हट्टाला पेटते. काहीही झालं तरी कला आणि अद्वैतराव यांची भेट घडवून आणल्याशिवाय मी गप्प बसणार नाही असं म्हणत ती कलाला आत जायला सांगते. कला आत जाणार, पण तितक्यात तिथे आता नैना येते आणि अजिबात खबरदार आत जाण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे. मला सांगितलंय सरोज मॅडमनी की या सगळ्यामध्ये त्या येईपर्यंत तुला आत जाऊ द्यायचं नाहीये, त्यामुळे जर का खबरदार तू आत गेलीस ना तर गाठ माझ्याशी आहे. यावरती संगीता म्हणते, काय ग बहीण आहेस की वैरीण, काय चाललंय काय तुझं? यावरती नैना म्हणते, मी फक्त सरोज मामीने जे सांगितले ते ऐकते आहे. यावरती इकडे आता संगीता म्हणते, अगं उलट तू तुझ्या बहिणीला सांगायला पाहिजेस की सरोज मॅडम डॉक्टरांना भेटायला गेल्यात तोपर्यंत तू अद्वैतरावांना भेटून घे, तर तू हे सगळं उलट करतेस. नैना म्हणते, का ग आत्ता तुला आठवलं का मोठी बहीण? दरवेळेला माझा अपमान करून तिची बाजू घेतेस आणि आत्ता तुला मोठी बहीण आठवलं. यावरती संगीता म्हणते, अगं मोठ्या बहिणीचा मान जर का मिळवायचा असेल ना तर मोठ्या बहिणीसारखं वागायला लागतं. या सगळ्यामध्ये तिच्यासारखं वाग आणि त्यानंतर तो मान मिळव. आणि खबरदार खबरदार कलाला आता या सगळ्यामध्ये कोणी अडवू शकत नाही. यावरती नैना सांगायला लागते, मी अडवणार. कसं आहे ना, ही कला ना त्या घरातून ज्या आली ना तीच मेंटॅलिटी चीप तिची अजून बदललेली नाहीये. म्हणजे तिला काय गरज होती ग त्या फडतूस दुकानात जायची? त्या फडतूस दुकानात जर काही गेलीच नसती तर हा सगळा प्रकार घडलाच नसता आणि पुन्हा एकदा सरोज मॅडम चिडली नसती, अद्वैतची ही अवस्था झाली नसती. या कलाला काय गरज होती हे सगळं करण्याची? असं म्हणत इकडे आता नैना या सगळ्यामध्ये कलावरती कुरघोडी करायला लागते आणि कलाला आत पाठवायला नकार देते. आणि ह्या कलाची मध्यमवर्गीय मेंटॅलिटी बदलणारच नाहीये. त्या दुकानात काय जाईल, त्याचे मावळे काय बनवेल. यावरती कला म्हणते, नैनाताई हे बघ फडतूस बोलू नकोस, ते आपलं दुकान आहे ना. नैना म्हणते, बास कर ग, तुझी ही मिडल क्लास मेंटॅलिटी कधी एकदा बदलायची मला तर काही कळतच नाहीये. तुझं ना वागणंच कला मला कळत नाहीये काय. त्या दुकानात जर का गेली नसतीस ना तर हा प्रसंग आलाच नसता. यावरती कला सांगते, नैनाताई मी स्वतःहून त्या दुकानात गेले नव्हते, मला फोन आला होता त्या बिल्डरचा आणि म्हणून मी तिकडे गेले होते ना, त्याने सांगितलं होतं दुकानासाठी म्हणून मी तिकडे गेले, मी काही जाणून बुजून गेले नव्हते. आणि या सगळ्यामध्ये नैनाताई तू जे काही बोलतेस ना ते मी अजिबात खपवून घेणार नाही, तुला आता गप्प बसायला लागेल. यावरती संगीता म्हणते, नाही नाही अगं जरा तरी हे कर, भान ठेव, कुठे आहोत आपण, काय आहोत, हॉस्पिटलमध्ये काय चाललंय, आणि या सगळ्यामध्ये एकदा तरी तिला भेटू दे. सरोज मॅडम येईपर्यंत मी कलाला आतमध्ये पाठवणार म्हणजे पाठवणारच, असं म्हणत आता इकडे संगीता आणि आता कला दोघी जणी नैनाला बोलत असतात, नैनाशी भांडतच असतात जवळजवळ. पण याच वेळेला याचा असा एक फायदा होतो की या सगळ्यामध्ये अद्वैत ऐकतो, अद्वैत आतून ऐकतो की बाहेर काहीतरी चाललेलं आहे आणि त्याला कलाचा आवाज ऐकू येतो. आणि तो इकडे आता राहुलला म्हणायला लागतो, काय रे राहुल, खरेचा आवाज आहे का हा? राहुल गडबडतो आणि तो विचार करतो, काय मूर्ख आहे ही नैना, म्हणजे ह्या नैनाला इतकं साधं समजत नाहीये की या अद्वैतला तिचा आवाज ऐकू येईल आणि मग मात्र अद्वैत काही ऐकणार नाही आणि मग त्याला सावरणं कठीण जाईल आणि सांगणं सुद्धा कठीण जाईल की कला इकडे नाहीये म्हणून. आणि त्यामुळे राहुल आता विचार करतो, मी नैनाला कॉल करून सांगतो किंवा किमान नैनाला मेसेज करून तरी सांगतो की तुझा आवाज कमी कर आणि या कलाला घेऊन बाजूला जा, तिचा आवाज इकडे अद्वैतच्या कानावरती पडतोय. म्हणून तो आता तिला फोन पण करायला लागलेला असतो. फोन करतो, तिला खूप सारे मेसेज करतो, पण हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे नैनाचा फोन सायलेंटवरती असतो. त्यामुळे राहुल जे काही मेसेज करतोय की राहुल तिला कॉल करतोय सांगायला की कलाचं तोंड बंद कर, पण तिच्यापर्यंत ते कॉल पोहोचतच नसतात, कारण या सगळ्यामध्ये तिचा फोन सायलेंटवरती असतो. आणि इकडे अद्वैत सारखा सारखा बोलत असतो की खरे आहे, मला खरेचा आवाज येतोय, तू या सगळ्यामध्ये एक काम कर, तिला बोलव, तिला बोलव. यावरती राहुल सांगत असतो, नाही ती तिकडे नाही आहे. यावरती इकडे आता नैनाला कला सांगत असते, बाजूला हो नैनाताई, आज काहीही झालं ना तरी सुद्धा मी मी भेटणारच आहे अद्वैतला. आणि नैना हट्टाला पेटते, सरोज मामीने जे मला काम दिलंय ते काम मी करणार, मी तुला पाठवणार नाही. यावरती नैना सांगायला लागते, सरो बघ कला सांगायला लागते, नैनाताई एक गोष्ट लक्षात घे, या सगळ्यामध्ये आपण ज्या दुकानावरती लहानाचे मोठे झालो, ज्या दुकानाचे चार पैसे आपल्या घरात आले आणि म्हणून आपण आज या कंडिशनला आहोत, त्या दुकानाला वाचवण्यासाठी जर का मी तिकडे गेले होते तर त्यात चुकीचं काय होतं? आणि या सगळ्यामध्ये अद्वैतला मी आत उडी मारायला सांगितली नव्हती. नैना म्हणते, तू मला काही सांगू नकोस, तुझी ही जी मिडल क्लास मेंटॅलिटी आहे ना त्याचा मला भाग बनवू नकोस, मला त्यात काडी मात्र इंटरेस्ट नाही आहे. मी इकडे हायफाय चांदेकरांच्या घरात राहते आणि चांदेकरांच्या घरच्यांचं मन जिंकण्यासाठी मला जे काही करता येईल, तुझ्याशी वाईट वागायला लागलं तरी सुद्धा मी करणार, पण चांदेकरांच्या घरच्यांचं मन जिंकणार. यावरती कला म्हणते, नैनाताई आता तर मी तुझं काही ऐकणारच नाहीये, मी जाणार. आणि त्याच वेळेला अद्वैतला पुन्हा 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 कलाचा आवाज कानावरती पडत असतो आणि त्याला कलाला भेटायची इच्छाच होते आणि तो आता आतूनच आवाज द्यायला लागतो, खरे खरे आत ये, खरे आत ये. आता कला हा आवाज ऐक कला आवाज ऐकते आणि आवाजाच्या दिशेने पाहते, सगळ्यांनाच धक्का बसतो. संगीताच्या चेहऱ्यावरती एक छानपैकी आनंद येतो आणि संगीता खूपच खुश होते. संगीता म्हणते, कले अगं तुला ते बोलवतायत. यावरती कला आता सांगायला लागते, आई आई चांदेकरचा आवाज आहे हा. यावरती संगीता म्हणते, जा मी बघते, मी बघते तुला कोण अडवते किंवा कोण तुला आता अद्वैतरावांच्या रूम मधून बाहेर काढू शकते.
जा आत्ताच्या आत्ता तू आज जा, तू भेटून घे असं म्हटल्यावर ती संगीता खूप खुश होते आणि अद्वैतला शुद्ध आले, अद्वैत व्यवस्थित आहे आणि त्यातच त्याने कलाला आवाज देत भेटायला बोलवले. यापेक्षा दुसरी आनंदाची गोष्ट ती काय? तोपर्यंत आता इकडे धावत पळत आतमध्ये कला निघून जाते. राहुल रागारागात बाहेर येतो आणि नैना, अगं किती शंभर फोन केले तुला, बघ तरी जरा तुझे फोन. नैना फोन करते आणि म्हणते सॉरी, अरे फोन सायलेंट वरती होता ना, हॉस्पिटल आहे ना हे. यावरती राहुल म्हणतो तुला साधी अक्कल आहे का, बघ तरी, अगं तुमचा आवाज इतका मोठ्या मोठ्या येत होता की त्याने आतमध्ये ऐकलं, त्याने ऐकलं की तिकडे कला आलेली आहे आणि त्याने कलाला आवाज दिला. हा तुझा मूर्खपणा झालाय हं, हे जर का सरोज मामीला समजलं ना तर मात्र तुझं काही खरं नाहीये असं म्हणत चिडलेला राहुल आता इकडे नैनावरती राग राग करतो आणि नैनाच्या हातून सरोजचा विश्वास जिंकण्याची ही संधी आता निघून गेलेली असते पूर्णपणे. आता इकडे नैना अडकते आणि या सगळ्यामध्ये आपल्याच मूर्खपणावरती नैना आता विचार करत बसते. तोपर्यंत तिकडे आता कला येते कला येते आणि आल्या आल्या ती अद्वैतच्या समोर आता हात जोडते. अद्वैतच्या समोर हात जोडून खरंच तुझे जितके आभार मानू ना तितके आभार मानायला कमी आहेत. या सगळ्यामध्ये तू माझं दुकान वाचवण्यासाठी जो काही त्याग केलास ना त्यासाठी तुझे खूप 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 आभार. म्हणजे माझं दुकान तू वाचवलंस, मला वाचवलंस, त्यासाठी मी तुझे जितके आभार मानू ना तितके कमी आहेत. यावरती अद्वैत म्हणतो एक गोष्ट सांगू का तुला, हे सगळं का केलं ते मी? यावरती कलाला वाटतं हा काहीतरी आता सिरियस बोलायला लागणार आहे. त्यावरती ती म्हणते बोल ना, का केलंस तू हे सगळं? यावरती अद्वैत म्हणतो कारण कारण the me the great Advait Chandekar आहे. कलाला हसूच आवरत नसतं आणि ती म्हणते काय चांदेकर, म्हणजे आता बेडवरती पडलायस या अवस्थेमध्ये तरी तुझी विनोद बुद्धी, घाणेरडे विनोद करण्याची बुद्धी काही जात नाही. मला वाटलं की तू काहीतरी वेगळं बोलतो आहेस, पण तू काय बोलतोयस, मी the great Advait Chandekar आहेस. हो बाबा हो, तू आहेस the great Advait Chandekar असं म्हणत कला आणि अद्वैत हे दोघं जण गप्पा टप्पा मारत असतात. त्यावेळेला अद्वैत म्हणतो हे बघ खरे, हा बेड माझा आहे, हा हा बेड फक्त माझ्या एकट्याचा आहे, घरच्यासारखा या बेडवरती तू काही अधिकार सांगू नको, अर्धा तुझा अर्धा माझा, एक लक्षात ठेव हा बेड पूर्ण माझा आहे. कला म्हणते झालं, तुझी इथे घाणेरडी विनोदबुद्धी वापरलीस तू? अरे हो बाबा, बेड तुझाच आहे आणि या बेडवरती झोपण्याचा मला काहीही उत्सुक नाहीये मी, किंवा या बेडवर झोपायला मला काही इच्छा पण नाहीये असं म्हणत कला आता अद्वैत सोबत थट्टा मस्करी करत असते. अद्वैत म्हणतो हे बघ आता मी बेडवरती आहे ना, तर तू या सगळ्यामध्ये जर माझी सेवा केलीस ना तर तुला पुण्य लाभेल, नवऱ्याची सेवा कर जरा पुण्य लाभेल, दे माझे पाय दाबून दे असं म्हणत अद्वैत या सगळ्यामध्ये सुद्धा आता कलाला पाय दाबायला लावतो. त्यावरती कला म्हणते घे पाय दाबते मी, अजून काय हवं ते करते, पण चांदेकर तू लवकरात लवकर बरा हो आणि आता लवकरात लवकर बाहेर पड. यावरती आता अद्वैत काही बोलणार तितक्यात कला म्हणते हेच बोलायचं ना तुला, खरे तुझं वागणं नव्हे बरे. आणि आता फ्लॅशबॅकमध्ये जात दोघांना दोघांची भांडणं, एकमेकांसोबत केलेल्या कुरघोडी, एकमेकांसोबतचे क्षण हे सगळं आठवत असतं आणि कलादेवी आईकडे प्रार्थना करत असते, काहीही झालं तरी सुद्धा अद्वैतला लवकरात लवकर बरं वाटू दे आणि लवकरात लवकर त्याला घरी येऊ दे. अद्वैत म्हणतो आता मी आराम करणार आहे, तू छानपैकी पाय दाबून दे बरं. कला म्हणते हो मी पाय दाबते, तू कर आराम. दोघांच्या गमती जमती चालू असतात. त्यानंतर आता इकडे अद्वैतला डिस्चार्ज देण्यासाठी डॉक्टर येतात. डॉक्टर येतात आणि ते म्हणतात मी तुम्हाला डिस्चार्ज याच कारणासाठी देतोय की घरी गेल्यावरती तुम्ही तुमच्या बायकोचं ऐकाल आणि आता जे ती सांगेल ते सगळं पथ्य पाणी पाळाल आणि यापुढे यापुढे आपल्या जीवाची पर्वा कराल. कोणतीही गोष्ट करताना विचार न करता नाही करणार, कारण त्या वेळेला तुम्ही जेव्हा आगीत उडी घेतली तेव्हा तुमच्या बायकोने तुम्हाला वाचवलं नसतं आणि लवकरात लवकर रिक्षेत घालून इकडे आलं नसतं तर आम्ही तुम्हाला या अवस्थेतून बाहेर काढू शकलो नव्हतो. तुम्हाला खूप पॅनिक अटॅक आला होता अस्थमाचा आणि त्यामुळे त्यामुळे आमच्यासाठी ही सिच्युएशन पण खूप क्रिटिकल होती. पण लवकर आलात म्हणून, थोडा लेट झाला असता तर खूप गोंधळ झाला असता. सरोजला हे काही पटत नसतं. बाहेर आल्यावर ती सरोज म्हणते झाली ना नाटकं करून तुझी, चल बाजूला हो, यापुढे अद्वैतला भेटायचं नाही. कला म्हणते तुम्ही मला अडवू शकत नाही, मी अद्वैतला भेटणार. असं म्हटल्यावर ती सरोज तिला धक्का देते आणि बाजूला ढकलते आणि निघून जा, माझ्या घरातून चालती हो असं म्हणते. पण कला सुद्धा पेटून उठते सरोजच्या विरोधात. आता कला चांदेकरांच्या घरामध्ये प्रवेश करणार आणि सरोजच्या विरोधात अद्वैतच्या सोबत सुद्धा राहणार.